मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. सर्वांच्या दृष्टीने ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्व शाळांची झाडाझडती होणार, या तारखेपासून तपासणी मोहीम सुरू. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्यातील सर्व शाळांची घेणार झाडाझडती. शिक्षण विभागाकडून शाळा तपासणी सुरू करणार या तारखेपासून. जाणून घ्या सविस्तर नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. शाळा तपासणी संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षण हे प्रत्येक समाजाच्या प्रगतीचा पाया आहे आणि हा पाया मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील सुविधांचा आढावा घेण्यासाठी 11 एप्रिल ते 15 मे 2025 दरम्यान व्यापक व्यापक तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेचा उद्देश शाळांमधील भौतिक आणि शैक्षणिक सुविधांचे तपशीलवार अभ्यास करून त्यातील त्रुटी दूर करणे, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाचा अनुभव देणे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्या नेतृत्वाखाली राबवली जाणारी ही शाळा तपासणी प्रगती कशी फायद्याची ठरेल हे जाणून घ्या. काय आहे मोहीम? प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांना स्पष्ट निर्देश दिले आहे की जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळाच्या शाळांची सखोल पडताळणी करावी. ही तपासणी 11 एप्रिल ते 15 मे 2025 या कालावधीत पूर्ण करून त्यांचा अहवाल प्राथमिक शिक्षण संचालनालयाला सादर करणे बंधनकारक आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश शाळांमधील मूलभूत सुविधांचा आढावा घेऊन त्यांना सुसज्ज आणि विद्यार्थी केंद्रित बनवणे आहे. राज्यस्तरीय समिती. या तपासणीच्या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी राज्य सरकारने एक उच्चस्तरीय समिती गठीत केली आहे. या समितीचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अनुजा प्रभुदेसाई हे आहेत. ही समिती शाळांमधील सुविधांचा नियमित आढावा घेते, त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना करते. नुकत्याच झालेल्या बैठकीत समितीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील भौतिक तपासणी करण्याचे निर्देश दिले आहे. या सूचनेनुसार प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा समितीने दर महा किमान 2 शाळांना भेटी देणे आवश्यक आहे, ज्यामध्ये एक शाळा आदिवासी आणि दुर्गम विभागातील असावी. काय पाहणार आहे समिती? या मोहिमेच्या अंतर्गत मोहिमेदरम्यान शाळांमधील खालील बाबीचे बारकाईने तपासणी केली जाईल. शाळा इमारत, स्वच्छतागृह, पाण्याची सुविधा, किचन शेड, शैक्षणिक साधने. ज्या शाळांमध्ये या सुविधा अपुऱ्या असतील त्यांना विशेष समावेश करून सुधारणेसाठी शिफारशी केल्या जाणार आहे. कोण करणार पडताळणी? या मोहिमेचे विविध स्तरावर अधिकारी सहभागी होणार आहेत. यामध्ये केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी, महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी, नगरपालिकेचे गट शिक्षण अधिकारी, जिल्हा समितीचे जिल्हाधिकारी शाळांना भेटी देऊन सुविधेचा आढावा घेतील आणि त्यांचे निष्कर्ष विविध नमुन्यात अहवालात स्वरूपात सादर करतील. यामुळे तपासणी प्रक्रिया पारदर्शक आणि व्यवस्थित राहील. आदिवासी आणि दुर्गम भागावर विशेष लक्ष पुरवण्याचे शासनाचे मत आहे. या मोहिमेच्या अंतर्गत एक खास बाब म्हणजे आदिवासी आणि दुर्गम भागातील शाळांना विशेष प्राधान्य देणे हा आहे. या भागातील शाळा अनेकदा मूलभूत सुविधेच्या अभावामुळे त्रस्त असतात. म्हणून प्रत्येक शाळा समितीला अशा शाळांना भेटी देण्याचे आणि त्यांच्या गरजा नोंदवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे ग्रामीण आणि मागास भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यास मदत होईल. तपासणी पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याने आपला अहवाल प्राथमिक शिक्षण संचालनालयाला सादर करावे असे निर्देश देण्यात आले. या अहवालामध्ये शाळांमधील सुविधेची कमतरता, सुधारणेसाठी शिफारसी आणि तातडीने आवश्यक असलेल्या उपाययोजना यांचा समावेश असावा. हे अहवाल पुढील धोरण ठरवण्यासाठी आणि निधी वाटपासाठी आधार ठरतील. करिता Active Education चॅनलने शिक्षण क्षेत्रातील सर्वांना माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much.